नमस्कार, Poonam's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण भडंग कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. भडंग बनवण्यासाठी मी इथं कढईमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे घालायचे आणि ते चांगले असे खरपूस चांगले तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत बघा. तर एक पाच ते सहा मिनटं आपण हे बारीक गॅसवरती शेंगदाणे चांगले तळून घेतलेले आहेत. आता मी हे खाली काढून घेतले एका डिशमध्ये. त्याच्यानंतर बघा आता आपण इथं पंधरा ते वीस लसूण पाकळ्या थोड्याशा मोठ्या मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत. आता ते तेलामध्ये घातल्या आणि अर्धी वाटी डाळ घेतलेला आहे ते सुद्धा मी इथं तेलामध्ये घातलेलं आहे बघा. तर आता हे चांगलं आपण एक दोन मिनटं तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे याचा छान वास लागतो आपल्या भडंगाला. तर बघा मी हे चांगलं दोन मिनटं तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपण दोन चमचे मोहरी घालायची आणि दोन चमचे जिरे घातलेले आहेत बघा मी इथं. मोहरी आणि जिरे चांगले तेलामध्ये आता आपण हे असेच परतून घ्यायचे. त्याच्यानंतर कढीपत्त्याची दहा ते पंधरा पाने घालायची, तीसुद्धा या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. तर बघा मी इथं छान असं हे परतून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. इथं मी दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट घातल्यानंतर आता चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं बघा. किती छान आणि मस्त रंग आलेला आहे. आता बघा मी दोन मिनटं चांगलं तेलामध्येच असं परतून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपण जे शेंगदाणे बाजूला काढून ठेवलेले होते तळलेले ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता बघा मसाला किती छान आपला मिक्स झालेला आहे. तर आता हा मसाला आपण चिरमुऱ्यावरती ओतायचा आहे. तर बघा मी इथं अर्धा किलो चिरमुरे घेतलेले आहेत, त्याच्यावरती आता हा मसाला ओतून घेतलेला आहे बघा. तर हा मसाला असा ओतून घेतला की एका उलथन्याच्या मदतीने किंवा कोणत्याही डिशच्या मदतीने आपण हा मिक्स करून घेऊ शकता. तर बघा मी इथं उलथन्याच्या मदतीनेच असा चांगला मिक्स करून घेतलेला आहे. मसाला बघा चांगला चिरमुऱ्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये मी पिठी साखर घालणार आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडीशी साखर दळून घ्या अशा पद्धतीने. आता मी इथं दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे बघा. साखर घातल्यामुळे भडंग छान असं चवीला लागतो म्हणून मी इथं घातलेली आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर बघा आपण पाहू शकता किती छान आणि मस्त भडंग झालेला आहे आपला. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की भडंग ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.